काय मग मुन्ना भाई, काय मग विषय?
काय नाही बाबू, जरा आपल्याला एक काम करायचंय जरा.
काय करायचंय?
तुला सांगतो काय करायचं माहिती का आपल्याला?
हा
आपल्याला ह्यांनी मागच्या टायमिंगला आपण पार्टी केली ती, तर ती पार्टी आपल्याला ह्यांनी चिकन आणलं आपण, ह्यांनी चिकन आपल्याला दिलं नाही, हाणलं आपल्याला, जेवायला दिलं नाही.
हा हा दिलं नाही आपल्याला, हाणलं.
ह्यांचा काटा काढायचा आपल्याला. भया आलता तिले ह्यांची गेम करायची आपल्याला.
काढू ना आपण, काढू ना, करू की एक एक करून आपण हाणू त्याला, एक एक करून.
ह्यांची शाळा हाणायचं त्यांना. काय करू माहिती का आपण?
हा हा ओके.
चोर चोर बनू, दरोड दरोड दरोडे.
हा
त्यांना काय करू, लुटू लुटू बिटू असा मारू.
हम्म
ह्यांनी लय हाणलाय भाई.
हम्म करू की शाळा.
ह्यांची ह्यांची शाळाच करू आपण बघ पद्धतशीर. ह्यांचा डाव बघ कसा करतोय याडा.
हा मला तर लय मा मला तर लय मारला बुवा आलतापने आणि हे बाय.
माझ्या इतकं डोकं मला बी लय हाणलाय. आता काय करायचं आपल्याला माहिती का?
हा हा
दोन चाकू घेऊन ये, दोन बांबू आण, गमचे बिमचे टाकून ह्यांना चिमटूच ह्यांना शाळा गोळा
बरं, मला तर लय मारला आलतापने.
करू आपण. आपल्याला गेम करायचा बाबू आता.
आज लय मारू त्यांना आता, लय मारायचं त्यांना आता.
असं मारायचं ना त्यांना. त्यांनी आपल्याला भाई जेवायला दिलं नाही, इतका हाणलाय त्यांनी आपल्याला.
हा लय मारू त्यांना आता, करूच नियोजन.
चल तू आपण सगळं नियोजन करू ती.
काय अवघड आहे बाबा. रानातलं लागा झाड झुडपं झालीत लागा. काय करावं, जेसीबी लावावं का काय लावायच कळा नाही हो आम्हाला. अवघड आहे बाबा. कसले झाड आलेत बेकार, काढून टाकावं लागेल जेसीबीने.
चला तिथे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कोण आहे?
पैसे काढ.
कोण आहे? ओ! ओ! ओ!
काय ए वाब्या, चाकू कुठे?
देतो देतो.
पकड ह्याला, ह्याला धर.
पैसे नाही.
काढ पैसे घे, पैसे काढ, काढ लवकर.
ए, देतो.
नाटक करतो का? हा? हा?
पैसे नाही बाबा,
सगळे का पैसे नाहीत? हे बघितलं का काय काय पैसे काढ.
पैसे नाहीत हो, पैसे नाहीत हो.
अबे इकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत म्हणतो काय भाडे. बस खाली बस.
अ, अ, अयो अयो.
तुमच्या आईला कोण होत रे ते? आणि रे आलतापला तिल्याला फोन लावतो, थांबता.
बाबू, कशी ह्यांची आपण गेम केली.
अं, मग काय?
हा, हे बायाला कसा ठोकला.
हा, मग काय बायकाचं म्हणून हाणू हाणू का म्हणायचं?
लय नाटक करत आता.
मग काय?
आता आलताप टेल्या आमला का आता.
हा. हो.
चला.
काय म्हणतो टिले?
काय निवांत.
रविवार आहे आज.
हा,
कार्यकर्ता कुठे गेले सगळे?
काय माहित, फोन लाव, फोन लावला असेल ना तुला.
मला आलतो फोन, बाया काय म्हणला माहितीये का?
हा,
मला हाणलंय कोणी तर.
कोणी?
अरे मला सांग, ती कसला झाड आहे त्याला कोण अरे येडे आपल्यासारखी दहा माणसं खाईल ते.
हा, बघ की त्याला कोण आणायचंय. बघ की, आणि कोण त्याला हाणत असेल का?
आणि ते त्यांना शिवाय दिले होय, काय लागा बाया एवढे हे असतंय का लागा?
हा, हा. काय तर बडबडत असेल.
त्याला म्हणलोय हाय मंदिरात बसलोय आम्ही, ये म्हणलोय, येईनच आता, येईनच आता.
हा,
फोन लाव का ते. कुठे बाया? अरे ये ना, मंदिरात बसलोय टिल्यान मी. हा ये ये लवकर ये. येईनच आता.
काय लगा आलताप लागा मारलं लागा.
काय झालं कुणी?
दोन चोर होते आणि पोरं असं मारलं, मागणं आले की मागणं येऊन मारलं लागलं.
हा हा, कुणी?
लावाड आहे का साले तू?
काय खोटं बोलतो ना का?
हा काय
तुला बघायचं का?
काय तर आता मारत जाऊ नको बघ.
बघायचंय?
अरे लय मारले लागा.
तुला हाणत असते तू तू दोन चार दोन खाशील ना का?
अरे शपथ मारलं.
हे
बारके पोराला मानल्यासारखं म्हण नको बाया.
चल तो दाखवते, इकडे गेले ते पलीकडे. चल.
काय तर बोलता ये.
कोण मा बरं ऐक ना, भांडण बिंडण कोणा थांब जरा, मी तुला काय
लुकड्याले पोर होते, लुकड्याले.
आई बाकी का?
म्हणतो?
एक एवढी बघ, थोडा मोठा आहे.
हा,
अरे मी काय म्हणतोय, कस काय मारलं तुला? भांडणं होती का?
हा, भांडण नव्हते का मग?
मग आधीची गावाची भांडणं होती का?
काय धंदा पाणी करणार आपण शेतकरी.
चल बघ, चल बघून ये. कुठे गेलो?
तू बस इथं, आम्ही जाऊन येतो.
हो, मग एखादा
चल चल मग सोबत चल
चल.
लाकडी बिकडे घेऊ काय?
लाकडं
ए, चल बाया बघू आपण.
चल.
नाही, मी येतो रानात जाऊन.
काय भेटतो का?
रानात जातो का?
हो.
जाऊ रे काठी, इकडं कोण आहे बघू आपण.
येते.
धरू आता मारू.
आता मारू ना, आतापला तर लय मारणार आहे मी आता.
त्याला तर लय हाणणार आहे, त्याला तर घालतो बांगोडा एक त्याच्या टिलर बघ कसा मारतो
लय मारणार आहे आतापला आता. हा, मला तर लय मारलंय त्याने आता.
लिहून त्यांना आता.
बघू आ, कोणी मारलंय बायाला काय लका, अवघड आहे काय त्यांचं.
काय तरी बडबडतोय.
चालले बघ बाबू. ओय, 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 कोण आहे? ओय, कोण आहे? ओय, कोण आहे? ओय, ओय, कोण आहे रे? ए, अरे कोण आहे? ए, ए, यार, मी नव्हतो ना. ए, पैसे आले, पैसे आले, पैसे नाही माझ्याकडे. ए, पैसे नाही माझ्याकडे. पैसे आले, मोबाईल माझा. ए, कोण आहे रे? ए, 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 अरे कोण आहे? ए, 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 कोण आहे? ए, कोण आहे रे? कोण होते रे?
काय काय माहित.
लय मारलंय मला. तू कुठे गेलता?
तोंड बघितले का नाही? मी गेलतो दगड आणाय.
अरे मला मान खाली घेतली ना, हाणलंय ह्यांनी लय.
तोंड बघितलं नाही का?
हा नाही ना, पांढरे दोन शर्ट होते ती बघितलेत फक्त.
तोंड चप्पल तर बघितली असेल ना?
अरे ते आपण कशाला बघतोय चप्पल आणि बिप्पल. चल ती बाहेरकडे जाऊ आपण, लय हाणलंय आपल्याला.
बघू चल.
कवच ये लागलेत काही काय पोरं.
ए, बाया, लय मारलंय लागा आम्हाला.
कुणी?
अरे दोन जण होते ग पांढऱ्या कपड्यावर, लय मारलंय मला तर. मोबाईल बिबाईल सगळं नेलंय, गाडी चावी बी नेली.
तरी मी दगड घेऊन गेलतो.
मी तुम्हाला मानलेलं का नाही दोघ जण आहेत म्हणून?
पण कोण आहे लागा ती?
काय मला माहित नाही ना येडे.
आपल्यातला आहे का कोण?
अरे तुला मारलंय, आम्हाला मारलंय, काय भानगड आहे?
कोण तरी आपल्यातलंच आहे वाटतंय मला तर.
कोण असं अंदाज गावलं ना त्याला सुट्टी नाही मग.
मी लय मारन बाई आता, आपण नादी नाही त्यांचे. कोण आहे ती पण?
कोण आहे मला हेच माहित नाही रे. न मारलं का तुम्हाला?
मला बाई तुला सांगू का डाऊट कोणावर येतोय?
मग काय याला मारलं लय.
हम्म.
मुन्नेवर आणि बाब्यावर डाऊट येतोय.
हा मला असंच वाटतंय लुकड्याले दोघं बी.
काय भानगड माहिती का?
हा तिचं
त्या दिवशी आपण त्यांना ना बिर्याणी दिली नाही ना,
बिर्याणी दिली नाही वय खायला.
हा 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 हा.
ती विषय केला यांनी बरोबर.
हे असा विषय ह्यांचा.
ही कुठेतरी बसलेली असते.
हा
हा पैसे बिशे मोजत बघू ना आपण.
फोन पण नेलेला का दोन?
आपण काय करू आता, जादूला फोन लावू.
ही जादू जादूला फोन लावू. हा
हा जादूला फोन लावून तिकडे पाहतो कुठं आहे का बा.
ही जादूचा मला मिस कॉल आलता.
आलता का?
हा पण मी उचललाच नाही, म्हणजे आंघोळीला गेलतो.
हा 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 हा
ते सांगा खरं खरं काय ते.
नाही जादूला आपण ती मला माहिती कुठे गेले ते, आपण जादूला सांगू फोनवर.
हा त्याच्या पैसे झाला.
बघू आता ते जादूला फोन लावतो, फोन लाव जादूला.
बघू चल ना लावतो.
हा चल.
आला का बाहेरचा फोन आलता, बाहेरने फोन केलता, म्हणला भांडणं झाल्यात, पोरं बघ कुठं गेल्यात. चला बरं.
ठीक आहे बाबू, यांची गेम केली आपण.
मग काय हा. हे नाटके करत होते.
टाकू मोबाईल, त्याचा मोबाईल घेतला.
हा हा.
अरे याच्यान पाच सहा हजार रुपये आपल्याला काय विकून टाकू ही पाहायला ह्यांचे
पैसे किती त्याचे बघ बरं.
पैसे आहेत दोन तीनशे रुपये भेटले. चाकू ठेव.
हम्म.
काय लय आडे हमला हाणलाय आपण ह्यांना, डेंजर आडे ह्यांनी लय आपल्याला मार झाला.
हा, हा. मग काय लय हा.
कसं ह्यांचा काटा काढला बाय डोक्याने. हा काम गुमती लोक दगड घेऊन आलता टिले मारायला का.
मग काय चिकन दिलं नाही काय? हा.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
चिकन नाही दिलं म्हणून
जाऊन दे, हल्ला ना भाई आपण बी मग.
हा लय हाणला त्यांना, लय नाटके करत होते.
हा नाद नाही करायचा. मग परत विचार करणार आपल्या नादी लागायचं म्हणल्यावर.
हा.
स्वतः मुन्ना पिंजरी, स्वतः मुन्ना पिंजरी आता त्यांना आठवणार भाई.
मग मी प्रतीक भैयामुळे सबको कोलते.
कधी बी आपला नाद नाही करायचा त्यांनी. हा कधीच नाही.
हा
नादात वाद केला पण नादच पूर्ण केला नाही आपण.
हा हा
ते मोबाईल इकून येऊ जाऊन आपण काय थोड्या जाऊन इकून येऊ जाऊन.
हा.
चल
लोकांची असं म्हणले लोकांचं त्यांना. ए, काय बोलतो बाय बाय गेलतो तिथं कुठं लय मोठ्या मोठ्या गप्पा चालल्या दोघाचे.
मग रे
कोण कोण?
ते मुन्ना आणि बाबे नाही वय, ती दोघं होती.
हा
फोन घेतलाय त्यांनी तुमचा, म्हणतात स्वतः मुन्ना पिंजारी प्रतीक भैयामुळे म्हणतात त्यांना आज मी करू.
हा, नाही तुम्हाला मानलेलं कोण आहे लुकडेले पोर आहेत म्हणून.
तीच होते बघ.
मला नाही वाटत बाबा.
आणि तो मुन्ना कसा करतोय मुन्ने, तो आता मुन्ना पिंजारी असा करतोय.
खरंय का पण?
हा चल ना तुम्हाला धावतो.
बघा खोटे निघल्यावर लय मारीन. ए भाया,
हा तिथं बाकड्यावर बसलेत म्हण.
ए टिले, पण ह्याच खरंय का?
काय माहित आता ह्यानी बघितलं म्हणतो येऊ तर चल बर बघून येऊ मग.
चला तुम्हाला धावतो.
चल बरोबर.
लाकूडच घेतो मारतो आता.
काय बोल नको, शांत बस.
भैया नको
चायला ह्याने काय
हे होते का ह्यांच्या?
हा होते दोघं,
ए,
काय काय
होते दोघं होते.
तू होता का?
काय काय
ए,
हो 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 यो पण होता, यो पण होता, हो यो पण होता, हो यो हो हो हा यो पण होता, यो पण होता.
ए, तर भैया, हो, यो पण. खाली पड, खाली पड, खाली पड, खाली पड.
ए, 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 थांब, ए, थांब.
ए, हाण ह्याला, हाण.
ए यार.
ए, हाण, हाण, हाण.
ए, हा?
ए, हाण ह्याला.
काय झाले ना?
तू आम्हाला कसं काय मारला आधी?
उठ.
उठ, ए उठ, त्याला बसव रे इकडे.
तुम्हाला कुठे?
ए यो पण होता, ए यो पण होता, यो पण होता.
ए, मुळं. ओय.
बस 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 ए.
ए, माझा मोबाईल.
ओके, ह्याच्याकडे होता फोन.
भाई, भाई, मुन्ना पिंजर नेऊ म्हणत होता प्रतीक
ए, थांब. हो.
होय.
बोले.
होय. ए, थांब ए, थांब ए, थांब ए, आलता.
डॉन बिन आहेत काय कुठले?
तुमचा फोन काय लागलेले हे दोघं बाजारात?
ए, ए, थांब रे, थांब रे, थांब ना लागा.
आपल्याला हाणले मारले, बळत हाणलंय तुम्ही.
त्यांचं डोकंच बाजूला काढलं असतं मग.
भैया मारता काय मिळून हा?
येऊ ता येऊ येऊ.
हा
ठेवतो काठी तू इकडं बाजूला.
होतो ना इथं मारणार या दोघांना.
आणि ह्यांचं मारायचं काय कारण आहे?
मारत काय कारण? तुम्ही पार्टी करताना आम्हाला काय तसं केलं मग? हा
पार्टी केली भाई, तू आला नाही, आम्ही काय करणार?
काय आला नाही? मी तुम्हाला दहा मिनिटात येतो म्हणलं.
तुम्हाला पाच मिनिटं थांबायला लावलं आम्ही, पाच दहा मिनिटं.
हा तुम्हाला सांगितलं ना, पाच दहा मिनिट थांबा. एकटे एकटे चिकन खाल्लं तुम्ही.
ए, लय बोल नको.
बाया हो की ह्यो लय दादागिरी करतोय.
याला का हाणलं तू मगा? ह्यालाही हाणलं, ह्यालाही हाणलं.
मला बी मारलंय, त्याला बी मारलंय.
हा मग काय तुम्ही तुम्ही हाणलं तेव्हा आम्हाला
त्या डोक्यात दगड घातला असता तर मी.
कशामुळे कशामुळे केलं?
मागाशी तुम्ही हाला मारला ना बायाला
ए थांब रे, सारखं गप रे.
मागाशी.
तू कशामुळे केलं?
बाया, हे झालो का कानाखाली बाया?
काय कशामुळे केलं म्हणजे तू आम्हाला खायला दिलं नाही काय नाही.
ए बाया, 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 हातले वळ एक कानाखाली.
हा हाणलं बी आम्हाला तिथं पैसे देऊन चिकन. हे हातले वळवळ भैया, आता डायरेक्ट मग
थांब रे.
अबे थांब जरा, आता हाणलंय आपण.
राडा होईना.
मुळे केलंय.
ह्यांना मारायचा काय संबंध होता त्या दिवशी?
ए ए बाया, ए बाया,
हजार मारायचं काय? हो तुम्ही दोन मिनिट आहे बिराणी इमानदारी ना आम्ही
जाऊ बर तुम्ही जा.
मग येत होता, येत होता.
आयो!
ए अरे जा. तू कशामुळे केलं मग
सांगितलं ना तुला खायला दिलं नव्हतं म्हणून के मारलं तुम्हाला मग.
मग तू आम- आम्हाला मारायसाठी?
हा मग मग
हा
नाही का तुला?
हाणताय हाणताय याला.
हा
चल जाऊ बर तुम्ही, तुम्ही जावा इथून, निघा निघा तुम्ही.
जाता का रे? मागा येणार ह्यांना भैया, हाणणार आपण, हाणणार.
ह्यांना असला आपटलाय मी आता उचलून आता आहे मुन्याला.
हा.
हे बघा बघा आला हे बघ.
अरे बाय चेष्टा करू नका
ए
भैया काय केलं?
भाई, कसे डान्स तुमची.
आयो! भैया, काय जास्त हो?
भाव लागत भाव आहे आमचा.
भैया काय केलं बाय बाय
तुम्ही आम्हाला मारलं, आम्ही तुम्हाला मारलं, फिटन फिट झाली.
हे तुम्हाला नाही घेणार आम्ही आता कशात.
सर काय भाव इकडे बसून ना आमच्या दोघा भावाकडे.
इकडे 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 तू इकडे, तुला एक चापट लावायची इकडे.
नको नको इकडेच बसतो. कशाला?
लाईक करा,
शेअर करा
सबस्क्राईब करा,
असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट करा.
धन्यवाद,
आमच्या टीमला, करमाळ्याच्या करामतीला सबस्क्राईब सपोर्ट पूर्ण करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.